माझं नाव शीतल भोसले. आम्ही BDD 30मध्ये होतो. 30मध्ये म्हणजे 7-8 वर्ष तरी आम्ही तिथे होतो. तिथून मग आम्हाला त्यांनी ट्रान्झिट कॅम्प दिलं आणि नंतर मग आता 4 वर्षांनी आम्ही इकडे आलो. पण आता खूप छान वाटतंय. 37 फ्लोअर भेटला आहे आणि म्हणजे असं वरून बघायचा जो अनुभव असतो तो वेगळा असतो. चाळीत होतं ते पण वातावरण खूप छान होतं, पण आता 37 एक फ्लॅट सिस्टीम मिळाली, त्यामुळे छान वाटतंय. वेगळं म्हणजे आता चाळीतले छोटे रूम होते, आता कसे 2 BHK भेटले आहे, म्हणजे खूपच मोठी आहे. उद्या भविष्यात मुलांना शिक्षणासाठी वगैरे खूप छान आहे. आणि असं म्हणजे खूप किचन वगैरे पहिल्यांदा असं छोट्या ह्याच्यात सगळं कम्फर्टेबल वाटायचं, पण एवढं असं नाही, आता खूपच छान वाटतंय. नाही, तिथे आम्ही चौघच आहोत. आमचे सासरे ऑफ झाले BDDत असताना. त्यानंतर मग सासू, आम्ही, नवरा बायको आणि मुलगा, चौघजण आहोत. तिथे म्हणजे असं सगळं एकाच रूममध्ये सगळं असायचं. आता प्रत्येकाला सेपरेट रूम आहे, <laughs> त्यामुळे छोट्याचा अभ्यास होतो. वेगळा रूम भेटल्यामुळे तो अभ्यासाला तेवढा जरा त्याला पण वेगळं वाटतं की मला सेपरेट रूम मिळाली. आणि बाकी किचन वगैरे पण असं म्हणजे सेपरेट किचन आहे आपलं, <laughs> त्यामुळे एक वेगळा आनंद असतो की किचनमध्ये बायकांचं कसं किचनमध्ये असतं, म्हणजे खूप छान वाटतंय असं. दिवाळीची तयारी म्हणजे आता यावर्षी कसं सगळ्यांची कामं चालू होती, पण नेक्स्ट इयरला तर खूप छान असेल. <laughs> यावेळेस सगळं घाईघाईत झालं, सगळं शिफ्टिंग वगैरे करायचं होतं, ते हे सगळं इंटेरियरचं जरा आम्ही केलं वेगळं ना, मग ते जरा घाईघाई अशी होती. आत्ताच आलो आम्ही, नवरात्रानंतरच आलो. हां, त्यामुळे मग जरा अशी तरी पण तेवढं खूप झालं. <laughs> पुढच्या वर्षी अजून याच्यापेक्षा जास्त असेल.